तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेली आठवण. फुलला गुरुस्मृतींचा हा रम्य सोनचाफा या शीर्षकांतर्गत असलेल्या या आठवणीचा आज ऐकूया भाग दुसरा. सप्ताहाच्या निमित्तानं माझं पहिल्या खेपेस दहा दिवस पावसमध्ये वास्तव्य झालं. त्यावेळी स्वामींचं दर्शन कधी बसून तर कधी झोपून होत असे. तेथील पवित्र वातावरणात आमचे दिवस भरभर जात होते. सप्ताहाच्या समाप्तीनंतर आम्ही सर्व श्री देसाई यांच्या घरी जमलो. उत्सवातील गर्दीमुळं सर्वांना दर्शन दिल्यामुळं स्वामींना थकवा आला होता. म्हणून आदल्या दिवशी ते मला म्हणाले, उद्या जाताना माझं बाहेरूनच दर्शन घ्यावं. पण नेहमी आतून दर्शन घेण्याची सवय लागल्यानं उद्या जातेवेळी मात्र मला बाहेरूनच दर्शन घ्यावं लागणार या विचारानं मी थोडी खट्टूच झाले. त्याची सूक्ष्म जाणीव झाल्यामुळंच की काय, त्यांनी मला जायच्या दिवशी दोन तीन वेळा खोलीत बोलावून समाधानी केलं. आम्ही दहाच्या गाडीनं सकाळी निघायचा बेत केला. आठच्या सुमारास ते गादीवर बसून काहीतरी गोड पदार्थ तोंडात घालत असताना बाहेरूनच त्यांची माझी दृष्टीभेट झाली. मी बालस्वभावाला अनुसरून त्यांच्याशी मोकळेपणानं हसले. तेही प्रसन्न चित्तानं माझ्याकडं पाहून हसले. मला वाटलं त्यांच्या खोलीसमोर उभं राहून ते खात असताना आपण त्यांना पाहण्यात मोठी चूक केली, म्हणून मी लगेच बाजूला झाले. त्यावेळी खोलीत मोहन गोडबोले होते. त्यांच्याकडं निरोप पाठवून त्यांनी मला बोलावून घेतलं आणि मला प्रसाद भेट दिलेली पुस्तकं त्यांनी आणावयास सांगितली. मी धावतच जाऊन तीन पुस्तकं त्यांच्या पुढे ठेवली. ते जरा व्याकुळतेनं म्हणाले, एवढ्या पुस्तकांवर सही करणं मला जमेल की नाही? आणि परत श्री मोहनकडं पाहून म्हणाले, ह्या आठवड्यात पुष्कळांच्या पुस्तकावर सह्या केल्यात.
तरीसुद्धा त्यातलं एखादं पुस्तक कमी करून त्यांच्या सहीचा शीण वाचवावा असं माझ्या बालबुद्धीला पटलं नाही. ती तीन पुस्तकं म्हणजे संजीवनी गाथा, भावसुमनं आणि स्वरूपानंदायन. ते आपल्या नाजूक आणि कोमल हातानं सही करीत असतानाच त्यांच्या खोलीतील सर्व प्रतिमा मी निरखून पाहिल्या. त्यात रामकृष्ण परमहंस, अक्कलकोट स्वामी आणि स्वामी विवेकानंद वगैरे माझी श्रद्धादैवतं मी पाहिली. इथं प्रथम येण्यापूर्वी रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद यांचं बहुतेक सर्व वाङ्मय मी वाचलं होतं आणि त्यांच्यावर माझी गाढ श्रद्धाही बसली होती. तीच श्रद्धा दैवतं स्वामींच्या खोलीत मी आज पाहत होते. त्याचवेळी माझ्या मनानं खूणगाठ बांधली की रामकृष्ण विवेकानंद यांच्याशी स्वामींचा गूढ आणि घनिष्ठ संबंध असावा आणि मला भावी आयुष्यात जे काही मिळवावयाचं आहे ते इथूनच मिळणार आहे. स्वामींच्या खोलीतील विवेकानंदांचा फोटो म्हणजे पागोटं नसलेला आणि हातात दंड घेतलेला असा होता. उगाच शंका विचारण्याचं निमित्त करून मी सही करतानाच त्यांना विचारलं, हा विवेकानंदांचा फोटो का? ते म्हणाले, होय, हा विवेकानंदांचाच फोटो आहे. त्यानंतर त्यांनी माझी घरगुती माहिती विचारली. ते मला म्हणाले, लग्न झाल्यावर आम्हाला विसरणार का? मनात म्हटलं की ह्या साक्षात परब्रह्माला विसरणं हे शेवटच्या श्वासापर्यंत शक्य नाही. त्यानंतर त्यांनी मला सोहमची प्रक्रिया दाखवली. एकदा दाखवून ते म्हणाले, तू ही क्रिया करून मला दाखव. समोर मोहन गोडबोले उभे. शिवाय ह्यातला गंधही मला नव्हता. काहीतरी चुकलं तर हशा व्हायचा. मी गप्पच राहिले. दुसऱ्या वेळीही तोच प्रकार. मग स्वामी म्हणाले, ही क्रिया तुझ्या मामांना येते. वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेल्या फुलला गुरुस्मृतींचा हा रम्य सोनचाफा या आठवणीचा भाग दुसरा आपण ऐकला. यानंतरचा भाग तिसरा आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.